तर बघा काय परिपत्रक आलेलं आहे, काय म्हटलेलं आहे. विषय शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरतीसाठी खाजगी शैक्षणा शैक्षणिक संस्थातील मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील पदभरतीच्या कार्यवाहीबाबत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व खाजगी व्यवस्थापनामधील शिक्षक पदभरतीकरता प्राप्त रिक्त पदावर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही अंतिम टप्प्यावर आहे. याकरता उमेदवारांची स्वप्रमाणपत्रात नोंदवलेल्या माहितीनुसार व त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमावर गुणवत्तेनुसार उमेदवारांची मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी सर्व संबंधित संस्थांच्या व शिक्षणाधिकारी उपसंचालक यांच्या लॉगिनवर देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. खाजगी शैक्षणिक संस्थांना सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखत व अध्यापन कौशल्याबाबतची कारवाई पूर्ण करून रिक्त पदासाठी अंतिम निवड यादी तयार करून पवित्र पोर्टलवर सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांची माहिती नोंद करून निवड प्रक्रिया पूर्ण करण्यास सूचना देण्यात आलेल्या आहे. यापूर्वी सन दोन हजार एकोणीसमधील मुलाखतीसह पदभरती प्रक्रियेच्या वेळी उमेदवारांच्या तक्रारीबाबत वेळीच कारवाई न झाल्यामुळे निवड प्रक्रियेत अडचणी आल्या होत्या. ही बाब लक्षात घेता निवड प्रक्रियेदरम्यान मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस झालेल्या उमेदवाराकडून शैक्षणिक संस्थेबाबत तक्रार येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. जिल्हा स्तरावर शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या स्तरावर पवित्र मदत कक्ष स्थापन करावा. सदरचा कक्ष कुठे कार्यान्वित आहे याबाबतचा बोर्ड कार्यालयातील दर्शन भागात लावण्यात यावा. त्यासाठी नोडल अधिकारी नेमण्यात यावा. या कक्षामार्फत उमेदवारांच्या तक्रारीचं निराकरण करावं. उमेदवारांच्या तक्रारी पवित्र मदत कक्षाने स्वीकारून उमेदवारांच्या कार्यालयाच्या आवकमध्ये नोंद करून घ्यावी व सदर उमेदवारांच्या तक्रारीची स्वतंत्र नोंद ठेवण्यात यावी. त्यामध्ये अनुक्रमांक, अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, संपर्कासाठी मोबाईल क्रमांक व ईमेल I D, तक्रारीचे स्वरूप, तक्रार करण्यात आलेल्या संस्थेचे नाव, केलेली कार्यवाही, शेरा इत्यादी माहितीचा समावेश करावा. उमेदवारांचा तक्रार अर्ज प्राप्त झाल्यानंतर तीन कार तीन कार्यालयीन दिवसात निराकरण करण्यात यावे. त्याची एक प्रत संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयास पाठवण्यात यावी. नंतर विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर वर नमूद केल्यानुसार विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर त्यांच्या विभागातील शैक्षणिक संस्थांकरता शिफारस झालेल्या उमेदवारांच्या बाबतीत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या स्तरावर निराकरण समाधान झाल्यास उमेदवार विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे अपील अर्ज दाखल करतील. उमेदवाराचा अपील अर्ज प्राप्त झाल्यानंतर तीन कार्यालय दिवसात निराकरण करण्यात यावे. पवित्र मदत कक्ष स्थापन करावा. सदरचा कक्ष कुठे कार्यान्वित आहे याबाबतचा बोर्ड कार्यालय दर्शन भागे लावण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे, हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.